जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सिंदेवाही क्रमांक एक या शाळेच्या इमारतीचे बांधकाम सन अठराशे पंच्याण्णवचे असून आज एकशे एकोणतीस वर्ष पूर्ण झालेत, परंतु आजपर्यंत या इमारतीला डागडुजी सुद्धा केली गेली नाही. शाळेची इमारत एकशे एकोणतीस वर्षांची जुनी असल्याने वर्गखोल्यांची छतगळती, तडा गेलेल्या भिंती अशा धोकादायक इमारतीमध्ये विद्यार्थ्यांना शिक्षण घ्यावे लागते आहे. धोकादायक वर्गखोल्यांमुळे विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेविषयीचा प्रश्न उपस्थित होत आहे. त्यामुळे धोकादायक इमारत निर्लेखित करून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सिंदेवाही क्रमांक एक इथे सर्व सुविधायुक्त सुसज्ज इमारत बांधकाम करण्यास भरीव निधी उपलब्ध करून देण्यात यावी. या संदर्भात शासन, प्रशासन, लोकप्रतिनिधी यांच्याकडे शाळा निर्लेखन आणि नवीन इमारतीकरिता अनेकदा पत्रव्यवहार केले गेले, परंतु यांच्याकडून कोणतीही कार्यवाही न झाल्याने शेवटी शाळा बंद आंदोलनाबाबत सुद्धा दोनदा पत्रव्यवहार केला गेला, तरी प्रशासन आणि शासनाकडून कोणत्याही प्रकारची प्रतिक्रिया आली नसल्याने विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी शाळा व्यवस्थापन समिती, पालक आणि विद्यार्थी यांनी कुलूपबंद आंदोलन केले. मागण्या पूर्णत्वात येत नाहीत तोपर्यंत आंदोलनाचा इशारा दिला आहे.
शासनाला एकच विनंती आहे माझी, मी लाडकी बहीण तुमची. यावर्षी मुलांना शाळेमध्ये गणवेश देण्यात आलेला नाही, तरीसुद्धा मुलांनी जो काही जो जुना गणवेश होता तोच गणवेश घालून शाळेत आले. शासनाला एकच विनंती आहे, शाळा बंद न ठेवता जे काही आहे ते दोन दिवसामध्ये निर्णय घ्यावा, नाहीतर आंदोलन ते.
जिल्हा परिषद शाळा म्हणजे सामान्य माणसाचा एक अविभाज्य भाग आहे. शाळा म्हणजे माणसाच्या किंवा ला सगळ्या सामान्य माणसाचा एक जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. परंतु शासन किंवा कोणतीही प्रशासकीय व्यक्ती हा सामान्य शाळाकडे किंवा जिल्हा परिषद शाळांकडे लक्ष देत नाही, कारण त्यांचे मुलं इथे शिकत नाही. परंतु सामान्य माणसाचे मुलं ह्या शाळेमध्ये शिकतात, पण त्यांना त्यांचे मुलं जर इथे बसवले आपण तर ते बसवणार नाही, कारण कुठे शाळेचे खिपलं पडत आहेत, भीती पडत आहेत, परंतु अजिबात शाळेचं प्र शाळेकडे प्रशासनाचे लक्ष नाही. वारंवार ही जी शालेय शिक्षण समिती आहे ती वारंवार पाठपुरावा करूनही जर ते येत नाही म्हणजे हा त्यांचा नालायकपणा आहे. कारण कमीत कमी एकदा भेट जरी देऊन त्या शाळेची प्र पाहणी जरी केली असती तर माणसाला जाणीव झाली असती की कमीत कमी शाळेकडे पाहण्यासाठी आले बा म्हणून. परंतु प्रशासनाकडे पाठपुरावा पुरवून देखील त्यांना कशाची लाज न बाळगता अजूनही त्यांनी शाळेकडे दखल न देता दुर्लक्ष केलेलं आहे. तर कुठेतरी ह्या शासनाला जाग आली पाहिजे. आलतू फालतू योजनांमध्ये पैसा नुक पैसा बुडवून त्याने शाळेच्या मुलाच्या जे प्रश्न आहेत सोडवायला पाहिजे, त्याच्याकडे मात्र शासन दुर्लक्ष करीत आहे. आज हे मुलं जर अशा प्रकारच्या शाळेमध्ये शिकत असतील आणि चुकीनं जर कोणती दुर्घटना झाली तर शासन भरून देणार आहे का?